Latur जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भेटा परिसरात तब्बल एक तास ढगफुटी सदृश्य पाऊस, शेतीचं मोठं नुकसान. औसा तालुक्यातील भादा महसूल मंडळातील भाद्यासह भेटा, अंदोरा, बोरगाव, कवठा, जायफळ, वडजी, नाहोली आदी गावांना पावसाने झोडपले. शेतकऱ्यांनी जगावं की मरावं असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. 8 दिवस झाले पाऊस थांबता थांबत नाही. पाऊस विश्रांती घ्यायला देखील तयार नाही. शेतातले सोयाबीन, मूग, उडीद, ऊस हे पिकं भुईसपाट झाले आहेत. मंगळवारी दुपारनंतर ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात झाल्यानंतर जवळपास एक तास पाऊस पडला. दुपारच्या नंतर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे भेटा ते अंदोरा वाहतूक बंद झाली. शेतातील महिलांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले. तसेच औसा भेटा रोडवरील बोरगाव गावानजीक पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे भेटा, कोंड, मुरुड, तेर या गावांचा संपर्क तुटला आणि वाहतूक बंद झाली. भेटा येथील जिल्हा परिषद शाळेसमोरील रस्त्याने गुडघाभर पाणी साचले असल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षकांनी यावेळी बाहेर काढलंय. भेट्याहून श्रीधर मानेसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, भेटा, औसा.
Thanks for watching Ekmat Digital.